Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
राज्यात तिसऱ्या मुंबईनंतर आता चौथी मुंबई पालघर जिल्ह्यात आकारायला येत आहे. वाढवण बंदराभोवती पाचशे बारा चौरस किलोमीटर क्षेत्रात हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प उभारला जात आहे. यामुळे पालघर जिल्ह्याचा चेहरा मोहरा पूर्णपणे बदलणार असून महाराष्ट्राची आर्थिक स्थितीत मोठी भर पडणार आहे. चौथ्या मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळ, बुलेट ट्रेन आणि द्रुतगती महामार्ग यांसारख्या अत्याधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत. विशेष म्हणजे येथे भारताचे सर्वात मोठे आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मिलियन टन क्षमतेचे नैसर्गिक खोल समुद्री वाढवण बंदर तयार होत असून कंटेनर वाहतुकीसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल. या विशाल प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणावर औद्योगिक गुंतवणूक होणार असून दहा कंटेनर पार्कमुळे येथे मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी निर्माण होणार आहेत. एम एम आर डीने या भागाच्या विकास आराखड्याचे काम सुरू केले आहे. यामध्ये स्मार्ट सिटी, प्लास्टिक पार्क आणि रिक्रिएशन झोन उभारण्याची योजना आहे. वसई विरारपासून पालघर आणि डहाणूपर्यंतच्या एकशे सात गावांचा विकास या प्रकल्पात समाविष्ट आहे. या चौथ्या मुंबईचे सर्वात मोठे आकर्षक म्हणजे केवळ तीस मिनिटात मुंबईला पोहोचवणारी हाय स्पीड कनेक्टिव्हिटी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे मुंबई आणि पालघरमधील अंतर कमी होईल.